पुढे घ्या राहुल कुल बोला मोदय काल माझ्या मतदारसंघामध्ये पंढरपूर व देवदर्शनासाठी निघालेल्या पुणे जिल्ह्यातील वारकरी भजनी मंडळाच्या प्रवासादरम्यान स्वामी चिंचोली तालुका दौंड या परिसरामध्ये कोयत्याचा धाक दाखवून डोळ्यामध्ये मिरची पूड फेकून महिलांच्या अंगावरील सुमारे दीड लाख रुपयांचे दागिने व सोनं काढून घेतलं व त्यांच्या समोर असणाऱ्या युवतीला बाजूला नेऊन त्याच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे प्रश्नोत्तर त्याच्यामध्ये घडलेली घटना अतिशय दुर्दैवी धक्कादायक आणि मानवतेला कायमा फासणारी आहे या अमानवी कृत्याचा मी प्रथमता जाहीर निषेध करतो आणि संबंधित आरोपींना लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी व सदर सुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टांमध्ये चालवावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करत असताना याच्यामध्ये खरंतर तक्रारदार परवानगी देणार नाही आपण बसा पोलिसांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन तक्रार नोंदणी घेतली ही सुद्धा अतिशय उल्लेखनीय बाब आहे तुमचा गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी यादाच्या पोलीस स्टेशनची जी मागणी आहे ती पण पूर्ण करावी अशी आपल्या माध्यमातून विनंती